काँग्रेस प्रवक्ते आणि कामगार नेते Ravindra Sawant यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन त्यांच्या नेरूळमधील काँग्रेस जनसंपर्क कार्यालयात करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरात रक्तदाब, मधुमेह, ई सी जी, एक्स रे यांसोबत विविध आजारांची तपासणी करण्यात आली. यासाठी सानपाड्यातील सूरज हॉस्पिटलने मोलाचे सहकार्य केले. या आरोग्य शिबिराचा नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणात लाभ घेतला आणि Ravindra Sawant यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
आज या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सेक नेरूळ सेक्टर दोन माननीय सन्माननीय Ravindra Sawant जे काँग्रेस कमिटीचे प्रवक्ता आहेत, या ठिकाणी त्यांनी सूरज हॉस्पिटल व त्यांच्या ऑफिसच्या तर्फे सेक्टर दोन येथील रहिवाशासाठी अतिशय सुंदर असा छान आरोग्य शिबिराचा कार्यक्रम उप- उपक्रमित केलेला आहे. सर्व नागरिकांना नक्कीच या आरोग्य शिबिराचा फायदा होईल. डॉक्टर आर एन पाटील हे न्यूरोसर्जन आहेत. त्यांचं सूरज हॉस्पिटल हे सानपाडा या ठिकाणी खूप प्रचलित आहे. खूप मोठं असं हॉस्पिटल आहे. त्या हॉस्पिटलमध्ये सर्व सुविधा आहेत. यामध्ये मन खास करून मणक्याचे आजार, मेंदूचे आजार, सर्वांना जे काही इतराचे पाठीचे आजार, काही आजार असतात, त्यांच्यासाठी सन्माननीय Ravindra Sawant यांनी, जे काँग्रेसचे खास प्रवक्ता आहेत, एक प्रखर व्यक्तिमत्व आहे या भागामध्ये, त्यांनी इथल्या नागरिकांच्या सोयी सुविधेसाठी खास या ठिकाणी सूरज हॉस्पिटल, एक मिनी सूरज हॉस्पिटलच काही काळाकरता उभं केलेलं आहे. या ठिकाणी सर्व प्रकारच्या टेस्ट आहेत, खास करून ईसीजी जी खूप महागडी टेस्ट असते, ईसीजी आहे, एक्सरे सुद्धा पोर्टेबल या ठिकाणी अवेलेबल आहे. एक्सरे नेणं आणणं सुद्धा कठीण असतं, पण काही ज्येष्ठ नागरिक ज्या या ठिकाणी उपलब्ध आहेत त्यांच्यासाठी खास त्यांनी या सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. नक्कीच या सर्व सुविधांचा इथल्या नागरिकांना खूप मोठा प्रचंड असा फायदा होणार आहे. मी खरं तर रवींद्र साहेब साहेबांचा आभारी आहे, धन्यवाद आहे की त्यांनी या सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि इतर नागरिकांसाठी खूप छान अशी आरोग्य सुविधा उपलब्ध या ठिकाणी नुसती सुविधा ते उपलब्ध केली नाहीत, इतर मान्यवर जे एम डी स्पेशालिस्ट डॉक्टर आहेत ते सुद्धा या ठिकाणी अवेलेबल झालेले आहेत. त्या लोकांनी स्वतःचे औषधं वगैरे सुद्धा आणलेले आहेत. नागरिकांना सर्व अशा सुविधा या ठिकाणी खूप कमी वेळेत आणि चांगले डॉक्टर असे या ठिकाणी पुरवण्यात आलेले आहेत.
आज नवी मुंबई जिल्हा काँग्रेस प्रवक्ते Ravindra Sawant साहेब यांच्या माध्यमातून आज इथे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. त्यामध्ये आमच्या येथील जुईनगर किंवा नेरूळमधील भरपूर लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे.
या ठिकाणी आज नवी मुंबई काँग्रेसचे प्रवक्ते तसेच महाराष्ट्र काँग्रेस पक्षाचे सदस्य Ravindra Sawant साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि सौ श्रीमती विद्या भांडेकर मॅडम यांच्या नियोजनानुसार या ठिकाणी सूरज हॉस्पिटल यांच्या माध्यमातून डॉक्टर या विभागातील लोकांसाठी फ्री चेकअप मेडिकल ठेवलेलं आहे त्यांनी. त्यामधून लोकांची ई सी जी पासून सर्व चेकिंग मोफत केली जाते आणि त्यांना औषध उपचारही औषधही या ठिकाणी मोफत देण्यात येत आहे.
रवींद्र सावंतनी आज कॅम्प लावलेली आहे आणि नेहमी आज जवळजवळ नाही म्हटलं तरी दहा बारा पंधरा वर्ष झाली की काही ना काही नागरिकांसाठी बरंच काही करतात ते. आणि आज शिबिर लावले आणि मला वाटतं हे औषध सुद्धा फ्री देतात. आभा कार्ड, हे कार्ड, जे काही आणि औषध आहे ते सगळे फ्री देतात.
हा कार्यक्रम आमच्या लाडके नेते सावंत साहेब यांनी ठेवला आहे. गोर गरीब लोकांची सेवा करतात आणि ज्येष्ठ नागरिक, जवान माणसं आणि सगळी मंडळी दवाखान्याचा फायदा घेतात. हे उत्तम काम करतात, त्याबद्दल मी आभारी आहे.
आरोग्य शिबिर आमचा हा जो प्रभाग आहे याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिक राहतात आणि त्या सर्वसामान्यांना एक सुविधा मिळावी या उद्देशाने Ravindra Sawant साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे आम्ही सूरज हॉस्पिटलचं शिबिर ठेवलेलं आहे आणि इथे स्थानिक लोकांचा खूप चांगला असा प्रतिसाद मिळाला. सर्वांनी त्याच्यामध्ये औषध वगैरे सगळं फ्री आहे, त्याचा सगळ्यांनी लाभ घेत आहेत. तर असं शिबिर हे सावंत साहेबांच्या नेतृत्वा नेतृत्वामध्ये ठेवलेलं आहे.
आणि खरोखरच आमचे जे नेते आहेत Ravindra Sawant साहेब, ते जर म्हणजे बारा महिन्याचे चोवीस कार्यक्रम ते घेत असतात. काँग्रेस वाढवण्याचं काम त्यांच्याकडून होत असतं आणि आज आरोग्य शिबिर आहे ही काळाची गरज आहे आणि सूरज हॉस्पिटलच्या माध्यमातून हे जे शिबिर राबवण्यात आलेलं आहे ते फारच म्हणजे हॉस्पिटलही चांगलं आहे, डॉक्टरही चांगले आहेत आणि ह्या इथल्या ज्या लोकांना जो आता प्रदूषणाच्या माध्यमातून जो रोग भास भासावतोय, प्रदूषण भरपूर आहे आणि त्याच्यासाठी हे काळाची गरज आहे आणि त्या काळाची गरज ओळखून सावंत साहेबांनी हा आरोग्य शिबिर ठेवलं आहे, अतिउत्तम आहे आणि मनापासून त्यांचे मी धन्यवाद मानतो.
आज
व आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी, म्हणजे आमच्या विद्याताई भांडेकर आहेत, सुधीर पांच आहेत, बा वगैरे इतर सर्व कार्यकर्त्यांनी आज एक या आरोग्य शिबिराचं आयोजन केलं. डॉक्टर आर एन पाटील जे न्यूरोसर्जन डॉक्टर आहेत, जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, त्यांचं सूरज हॉस्पिटल आहे. त्याच्या माध्यमातून आज आम्ही अं, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि त्यांच्या सहकार्याने आपण या इथे अं, आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आज आपण पाहता की इथे अं, लोकांना एक्सरे काढणं महागात आहे, महाग पडतं, एवढी महागाई वाढलेली आहे. परत हॉस्पिटल डॉक्टरची फी देणं मा- महागात पडतं. मग आपण या इथे लोकांना उपलब्ध असं क- एवढ्या सुविधा करून दिल्या. ब्लड टेस्ट होतं या या ठिकाणी, ब्लड टेस्ट, बीपी, नॉर्मल सगळ्या टेस्ट, आता एक्सरे, ईसीजी आणि औषधं मोफत, जे पण चांगले आहेत ते औषधं, ते औषधं पण मोफत. हे ज्येष्ठ नागरिक म्हणा, इथे जेवढे सर्वसामान्य लोक आहेत याच्यासाठी सतत आमच्या काही ना काही योजना राबवत आम्ही असतो. आभाकाडी आम्ही इथे देतोय. म्हणजे ह्या योजनेचा लाभ आता किती लोक घेतात आपण पाहत राहता. म्हणजे आमच्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जसं आम्ही काँग्रेस काँग्रेस का हात आम आदमी के साथ, जसा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही या अं, वारंवार हे शिबिर आणि काही योजना आम्ही राबवत असतो.
लोकांना आज माझ्या सहयोगी रवी सावंतने आपल्या कार्यालयामध्ये आरोग्य शिबिरचा आज उद्घाटन केला. आता लोकांचे जनस्तोम वाढलेले आहेत. लोक इथे पूर्ण त्याचा लाभ घेतात. सर्व तऱ्हेचा टेस्ट आहे, ब्लड टेस्ट आहे, आणखीन काय जे जे टेस्ट असेल बॉडीची सर्व करण्याची सुयश हॉस्पिटलच्या आर एन पाटीलच्या माध्यमातून इथे लावलेले आहेत. इथे हे ऑफिस दरवेळा काही ना काही कार्यक्रम करतात. काँग्रेसचं जागृत करण्याचे काम रवी सावंत करत आलेले आहेत. आजच्या तारीखला काँग्रेस कमजोर म्हणतात, काँग्रेस कमजोर नाही आहे, काँग्रेस एकदम पुढे आलेले आहेत. रवी सावंत माध्यमातून इथे योग्य योग्य काम चालू आहे. कामगार नेता आहे, कामगाराची सुरक्षेबद्दल सुद्धा त्याच्या काम चालू असतो. इथे दरवेळी ऑफिस उघडलेला असतो, दोन तीन ऑफिस इथे उघडलेले आहेत आणि विद्या बांडेकर सुद्धा साथ देऊन महिलांचे सुद्धा संघटन मजबूत त्यांनी केलेले आहेत. असंच त्यांनी आरोग्य शिबिर आणखीन काय कार्यक्रम करत राहणार, त्याच्यासाठी आमची पूर्ण सहयोग सहकार असेल. लवकर लवकर जिल्हाध्यक्ष त्यांनी व्हावा असा ईश्वरचरणी प्रार्थना आहे.